बिबट्याबद्दल तुम्हाला काय सांगितलं?
आम्हाला सांगितलं की सहा वाजता ना सायंकाळी, म्हणजे दिवस मावळायला लागला ना मग बाहेर नाही पडायचं सहा वाजता.
हं? हं? बरं, आणि जर बाहेर पडायचं असलं तर काय करायचं?
मग कुणीतरी मोठा माणूस पाहिजे.
बरं, आणि मग काय स्वतःसोबत काय घेऊन जायचं बाहेर? वस्तू?
काठी घ्यायची, काठी नसली तर एक हे घ्यायचं,
काय?
मोबाईल घ्यायचा, त्याच्यावर मोठ्याने गाणे लावायचे, नाहीतर बॅटरी घ्यायची.
का? गाणे लावली तर काय होतं?
मला नाही माहिती.
ते म्हटले का तसं?
हम्म.
आणि काठी घ्यायची आणि समजा बिबट्या समोर आला तर मग त्याला मारायचं का?
नाही.
मग? मग काठी कशा करता घ्यायची?
हम्म. काय माहिती, पण त्यांनी सांगितलं.
आणि बॅटरी समजा तो दिसला तर मग त्याच्यावर बॅटरी मारायची?
हम्म.
मग?
मग पुढचं दिसायला तो आहे का नाही, मग अंधारात कसं दिसणार?
अच्छा. हां. आणि समजा अ, शेतात काम करताना दिसला तर काय करायचं? हं?
दिसला तर कुठंतरी लपून बसायचा, आवाज नाही करायचा.
आणि आवाज झाला तर? खोकला बिकला आला तर?
आ?
खोकला आला तर?
खोकायचंच नाही.
नाही?
नाही.
बापरे.
खोकला आला तर हळू खोकायचं मग.
अजून काय काय सांगितलं?
अजून सर म्हणले, तो आला की आपण एकट्याने बाहेर नाही जायचं, आपल्यासोबत मोठा माणूस पाहिजे.
तू हं? होय.
हम्म.
आणि तो कधी येतो रात्रीचा, काय असा अंदाज? सं दुप दिवसा येतो का रात्री येतो?
ते म्हणले पण सहा वाजता बाहेर नाही निघायचं.
होय.
हम्म.
आणि शेतातल्या लोकांनी, रानात राहणाऱ्या पोरांनी काय करायचं?
त्यांचं तिथं घर असलं ना, मग ते राहतील तिथं.
हं? होय.
हम्म.
आणि मग शाळेत येताना जाताना कसं काय? एकट्याने यायचं का?
सोबत कोणीतरी पाहिजे.
होय.
हम्म.
बापरे. एवढंच?
अजून
अजून काय? मग महत्त्वाची सूचना.
ते म्हणले की अ, आपले जर आजी आजोबा असतील ना, त्यांना एकटं नाही सोडायचं बाहेर.
हं? हं? होय.
हा. आणि ते त्या सरांनी सांगितलं की नगरच्या पुढे ते कोणतं तरी गाव आहे ना, तिथं एक मुलगा खेळत होता.
हं? हं?
त्या बिबट्याने त्याच्या गळ्याला धरलं आणि त्या मुलाचं सगळं खालचं खाल्लं आणि फक्त तोंडच राहिलं.
बापरे, किती अवघड रे.
आणि अजून सांगितलं, ती एक बाई होती, ती बाहेर घराच्या बाहेर कपडे धुत होती आणि ना तिला बिबट्यांनी तिचा अर्धा हात खाल्ला.
हं. बापरे!
तिला तो खाणार होता, ती लगेच घरात गेली.
हात धरून खाल्ला, हात ओढला.
नाही, तिच्या गळ्याला धरणार होता, तिच्या मागच आला.
आणि तो कुठं हल्ला करतो जास्त, म्हणजे कसा हल्ला करतो? मानेवर, पायावर, हातावर?
जास्त मानेवर करतो.
मानेवर.
हम्म.
एवढ्या सूचना दिल्या.
हम्म. फार आहेत त्याच्यात.
असं का?
हम्म.
बरं. बस मग.
हम्म.